मित्रांनो, महाविकास आघाडीने एक प्रकारे मास्टर स्ट्रोक लावलेला आहे आणि मित्रांनो हा मास्टर स्ट्रोक आहे लाडकी बहीण योजना. मित्रांनो, वरवरून अनेक जण या योजनेला जरी नावं ठेवत असले तरी अनेक अशी कुटुंब आहेत राज्यामध्ये, अशी लाखो कुटुंब आहेत ज्यांच्यासाठी हे महिन्याला 1,500 रुपये सुद्धा भरपूर होतात मित्रांनो, किंवा तेवढे सुद्धा त्या लोकांना हवे आहेत, तेवढी पैशांची तेवढी गरज त्या लोकांना आहे. त्यामुळे ही योजना अत्यंत महत्त्वाची अशी योजना आहे. आता एकीकडे सरकारने खताचे भाव वाढवले, बियाणांचे भाव वाढवले, वेगवेगळ्या पद्धतीने सरकारने जनतेची लूट चालू केलेली आहे आणि त्याच माध्यमातून एकीकडे दुधाचे भाव कमी केलेले आहेत, शेतमालाचे भाव कमी केलेले आहेत. म्हणजेच जनतेकडून घेऊन शेतकऱ्याकडून घेऊन शेतकऱ्यालाच वापस देणारी ही योजना आहे. सरकार स्वतःच्या खिशातून काहीही करत नाही. असं जरी असलं तरीसुद्धा मित्रांनो एक बुडत्याला काडीचा आधार अशा पद्धतीची ही योजना आहे. आता मित्रांनो, ज्या लोकांचा प्रत्यक्ष मतदानाशी संबंध आलेला आहे त्या लोकांना माहीत आहे की अनेक लोक आजही 90% लोक हे मतदान करताना 1500 रुपयावर सुद्धा फुटतात. अशामध्ये वर्षाला 18,000 रुपये जर येणार असतील तर त्यामुळे महायुतीला याचा 100% फायदा होणार आहे. आणि मग अशामध्ये लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होणार की जर परत 2 महिन्यांनी महायुतीचं जर सरकार आलं नाही, दिवाळीनंतर पुन्हा आता नवीन सरकार येणार आहे आणि त्यावेळेस जर पुन्हा महायुतीचं जर सरकार जर नाही आलं तर ही योजना बंद पडणार का, आणि त्यामुळे महायुतीलाच मतदान केलं पाहिजे असा समज आता लोकांमध्ये निर्माण होत आहे आणि निवडणुकीच्या काळामध्ये याचा खूप जोरात प्रचार होणार आहे. परंतु मित्रांनो, आता सोशल मीडियाचं युग आहे मित्रांनो, आता लोक जागृत आहेत आणि मित्रांनो आता एक गोष्ट लक्षात घ्या, एखादी गोष्ट आजच्या काळामध्ये आताच्या काळामध्ये सुरू करणं सोपं आहे, परंतु बंद करणं एवढं सोपं नाही. कारण ही सर्व लोक आता यांची संख्या करोडोमध्ये आहे, हे सर्व लोक जात धर्म पंथ सगळे विसरून एकत्र येऊन रस्त्यावर उतरतील. त्यामुळे मित्रांनो ही योजना नवीन सरकार आलं तरी बंद पडणार नाही, उलट या निवडणुकीमध्ये तुम्हाला काँग्रेसची घोषणा पाहायला भेटेल. मुख्यमंत्र्यांनी या योजनेमध्ये महिन्याला 1500 रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु मित्रांनो आता निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेस या रकमेमध्ये उलट वाढ करणार आहे. म्हणजे ही रक्कम 2000, 2500 ते 3000 पर्यंत सुद्धा जाऊ शकते. आणि त्यामुळे मित्रांनो सरकार बदललं तर योजना बंद होणार या नादात तर अजिबात पडायची गरज नाही किंवा या संभ्रमामध्ये पडायची गरज नाही, तर उलट ही रक्कम वाढणार. आता मित्रांनो, ही योजना सरकारला परवडणार की नाही परवडणार हा वेगळा विषय आहे. या योजनेचा राज्यावर किती भार पाडणार हे मित्रांनो याची तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. याची काळजी करण्यासाठी हे सरकार आहे. आपण विनाकारण सरकारची काळजी करण्यापेक्षा स्वतःची काळजी करा. आणि अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीने हा पहिला मास्टर स्ट्रोक मारलेला आहे. आणि दुसरा मास्टर स्ट्रोक आहे की माधव, जो माधव पॅटर्न, ज्या माधव पॅटर्नने भारतीय जनता पार्टीला सत्तेपर्यंत पोहोचवलं असं म्हटलं जातं, तो माधव पॅटर्न देवेंद्र फडणवीस यांनी कमी केला होता आणि त्यामुळेच अपयश आलं असं आता काही जणांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे त्यांनी विधान परिषदेमध्ये उमेदवारी देताना परत माधव पॅटर्नला महत्त्व दिलेलं आहे. आणि मित्रांनो, या माधव पॅटर्नला महत्त्व देताना आता भारतीय जनता पार्टी येणारी विधानसभा त्याद्वारे जिंकू इच्छित आहे. म्हणजे पहिला मास्टर स्ट्रोक लाडकी बहीण योजना आणि दुसरा मास्टर स्ट्रोक आहे माधव. परंतु मित्रांनो, या माधव पॅटर्नमध्ये आता मराठा समाज भारतीय जनता पार्टीकडून दुरावणार का? कारण आतापर्यंत मराठा समाजाचं या माधव पॅटर्नकडे अजिबात लक्ष नव्हतं, काही देणं घेणं नव्हतं. कारण सत्ता कोणाचीही येवो, दोन्हीकडे मराठा समाजाचे आमदार खासदार असायचे आणि त्यामुळे मराठा समाजाचं याकडे लक्ष नव्हतं. परंतु सध्या आरक्षणाच्या माध्यमातून जे ध्रुवीकरण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि ज्या पद्धतीने मराठा समाजाकडे भारतीय जनता पार्टीने दुर्लक्ष केलेलं आहे आणि या माधव पॅटर्नमध्ये सदाभाऊ खोत एक मराठा चेहरा त्यांनी दाखवण्यासाठी जरी घेतलेला असला आणि सदाभाऊ खोत याला मराठा चेहरा म्हणून प्रेझेंट करण्याचं जर भारतीय जनता पार्टीने जर ठरवलेलं असेल तर तो त्यांनी पायावर मारून घेतलेला सर्वात मोठा दगड आहे. सदाभाऊ खोत हे केवळ तांत्रिकदृष्ट्या मराठा आहेत, केवळ त्यांच्या TCवर प्रमाणपत्रावर जात मराठा असेल, परंतु मित्रांनो ते विचाराने मराठा नाहीत, ते कर्माने मराठा नाहीत. आणि मित्रांनो, मराठा समाजासाठी त्यांचं कसलंही योगदान नाही. केवळ जातीचा नेता पाठवणं ही कोणत्याही जातीची प्राथमिकता नसते. यामध्ये केवळ एक अत्यंत महत्त्वाचं नाव आहे, ते केवळ पंकजाताई मुंडे यांचं, कारण त्या मास लीडर आहेत. एक मोठा वर्ग त्यांना मानणारा बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि राज्यामधील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे पंकजाताई मुंडे यांचा भारतीय जनता पार्टीला निश्चितच फायदा होणार आहे, किमान तोटा होणार नाही. आणि या माधव पॅटर्नद्वारे भारतीय जनता पार्टी आता ही निवडणूक जिंकण्याच्या तयारीमध्ये आहे. परंतु मित्रांनो, जर मराठा समाजामध्ये जर अशी भावना निर्माण जर झाली की सर्वसामान्य मराठ्यांना जर टार्गेट केलं जात आहे, तर अशा वेळी मात्र मित्रांनो ही योजना, हा मास्टर स्ट्रोक भारतीय जनता पार्टीवर उलटल्याशिवाय राहणार नाही. यासाठी भारतीय जनता पार्टीला किमान मराठवाड्यामध्ये सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे, परंतु तसं भारतीय जनता पार्टी करेल का? आता मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला मराठा मताची काही गरज नाही असं दिसत आहे आणि अशा वेळी भारतीय जनता पार्टी मुस्लिम आणि जे दलित मतदान आहे त्या मतदानाचं डिव्हायडेशन करणार आहे आणि ही जी योजना आहे महिन्याला 1500 रुपये, याद्वारे या लोकांमध्ये आता जाऊन सांगणार की आम्ही ही योजना दिलेली आहे, त्याचा फायदा आता या सर्व लोकांना होणार आहे. जसा तो मराठ्यांना होणार आहे, ओबीसींना होणार आहे, दलितांना होणार आहे आणि मुस्लिमांना होणार आहे. परंतु ही जनजागृती करून भारतीय जनता पार्टी यामध्ये डिव्हायडेशन करू शकतं. अजून हे डिव्हायडेशन करण्यासाठी अजून वेगवेगळ्या रणनीती येणाऱ्या काळामध्ये आखू शकतं. मुस्लिमाचे अनेक उमेदवार उभे करू शकतं वेगवेगळ्या माध्यमातून. या सर्व पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीची पाहिजे तेवढी तयारी दिसत नाही. बेसिक वोट जर सोडलं तर बाकी वोट कॅप्चर करण्यामध्ये अजूनही vanchit bahujan aghadi हालचाल का करत नाही ते मात्र कळायला मार्ग नाही. vanchit bahujan aghadi महाराष्ट्रासाठी एकदम चांगला पर्याय आहे, विचारांचा पर्याय आहे, सक्षम पर्याय आहे आणि सक्षम असं नेतृत्व मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांचं आहे. तरीसुद्धा रूट बेसवर ज्या पद्धतीने पक्ष वाढायला पाहिजे त्या पद्धतीने वाढताना दिसत नाही, याची नोंद पक्षाने घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे दोन मास्टर स्ट्रोक झाले आणि आता तिसरा मास्टर स्ट्रोक तुम्हाला येणाऱ्या 4-8 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीचा दिसणार आहे. Wait and watch. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.